हो सर, अभ्यास करत असताना डिप्रेशन तर येते. आपण एक्झाम देत असतो, मेन्स काही मार्काने हुकत असते, त्यावेळेस आपल्याला खूप डिप्रेशन येतं.
बर.
पण आपले आई वडील आपल्याला नेहमी सांगत असतात की बाळा, आज आता झालं नाही, पुढच्या वेळेस होशील. तुझा तुला विश्वास आहे का?
हां
म्हणायचं हो हो, आईला म्हणायचं, वडिलांना म्हणायचं, हो मला विश्वास आहे माझ्यावर, मी करू शकतो.
हां हां. बर
तर मला आर्थिक आणि मानसिक मला माझ्या आई वडिलांनी खूप सपोर्ट केला आहे सर.
बर
त्या दिवशी असं वातावरण होतं की माझ्या वडिलाचं पोटाचं ऑपरेशन होतं.
बर
ऑपरेशन झालं, त्यांना बाहेर काढलं होतं दवाखान्यात, हॉस्पिटलमधून.
बर
तेव्हाच माझा निकाल लागला होता.
बर.
म्हणजे एक प्रकारे दुःख पण होतं आणि एक प्रकारे खुशी होती.
हां.
ते मला ते सेलिब्रेशन करता आलं नाही सर.
बर बर.
तर माझं 105 किलो वजन होतं सर.
हां, काय सांगता?
तर मी आपलं मेहनतीच्या जोरावर मी 85 किलोपर्यंत केले आणि 85 किलो वजनावर मी ग्राउंड दिले सर.
85.
MPSCची तयारी करायची आहे आणि त्यातून PSI व्हायचं आहे, वर्दी मिळवायची आहे, परंतु आर्थिक अडचण आहे, फीज परवडत नाही. अंगावरती गुलाल उधळून आई वडिलांची मान उंचवायची आहे, परंतु काय करावं सुचत नाही. आता काळजी नसावी. शेकडो PSI तयार करणारी महाराष्ट्रातील अग्रगण्य विद्यार्थी केंद्रित संस्था म्हणजेच इन्फिनिटी अकॅडमी आता तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ध्येय वर्दी PSI scholarship test. या टेस्टच्या माध्यमातून गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांचं वर्दीचं स्वप्न पूर्ण करणारा वर्षातूनच एकदाच होणारा हा विशेष उपक्रम. उपक्रमाची वैशिष्ट्ये: निवडक विद्यार्थ्यांना 70% सवलत, दरवर्षी 200 विद्यार्थ्यांना त्याचा लाभ असेल. चाचणी परीक्षेद्वारे विद्यार्थ्यांची निवड केली जाईल. चाचणी परीक्षा ही ऑनलाईन स्वरूपात होईल, त्यामुळे घर बसल्या महाराष्ट्रातून कुठूनही ही परीक्षा तुम्ही देऊ शकता. परीक्षेचा दिनांक आहे रविवार 20 मे 2024. तर विद्यार्थी मित्रांनो, लगेचच एनरोल करून घ्यायचं आहे स्कॉलरशिप टेस्टसाठी, कारण ही संधी पुन्हा नाही. त्यासाठी नंबर्स आहेत 9226018181 तसेच 8530121002. सोबतच दिलेला QR code scan करा आणि एनरोल करायला विसरू नका. त्यासोबत प्रत्यक्ष व्हिजिट करण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे इथे सुद्धा भेट देऊ शकता. Wish you all the best. I will study and I will win. Thank you.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या PSI podcast या कार्यक्रमामध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, एप्रिल 2024ला महाराष्ट्रभरातल्या PSIचा रिझल्ट लागलेला आहे. इन्फिनिटीचा हा प्रयत्न आहे महाराष्ट्रातील गावखेड्यातील विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी यांना तुमच्यापर्यंत घेऊन येणं, ज्यांनी मोठ्या कष्टानं PSI हे पद मिळवलेलं आहे. आज आपल्याबरोबर आहेत आकाश मनवर सर. इन्फिनिटीच्या वतीनं मी आकाश सरांचं स्वागत करतो.
धन्यवाद सर.
आकाश सरांबद्दल सांगायची महत्वाची गोष्ट म्हणजे आकाश सर एक सर्वसामान्य कुटुंबातून येतात.
सर्वसामान्य म्हणण्यापेक्षा मी एक निम्नवर्गीय कुटुंबातून येतात असं म्हणेल, कारण की आकाश सरांचे वडील चहाचं कॅन्टीन चालवतात. सर्वसामान्य चहा विक्रेत्याचा मुलगा सुद्धा PSI होऊ शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आकाश सर आहेत. त्यांच्याबद्दल अजून एक महत्वाची गोष्ट, SC कॅटेगरीतून सर महाराष्ट्रात 21वे आहेत. मी तुमचा जास्त वेळ न घेता सरांना विनंती करतो की सरांनी त्यांचा परिचय करून द्यावा.
नमस्कार, माझं नाव आकाश आनंद मनवर. माझं मूळ गाव वाशिममधील वडगाव रंगे आहे आणि माझा जन्म आणि माझं शिक्षण वगैरे सर्व इकडे पुण्यामध्ये PCMC इथे झालेलं आहे.
बरं.
मला दहावी आणि माझी 12वी श्री नागेश्वर विद्यालय मोशी इथून झाले आणि माझं पदवीचं जे शिक्षण आहे ते प्रोफेसर रामकृष्ण मोरे आकुर्डी या कॉलेजमधून झालेलं आहे.
बर.
BA जॉग्राफीमधून माझं शिक्षण झालेलं आहे आणि मी माझ्या घरी आई, वडील आणि मी आहे. माझ्या बहिणीचं लग्न झालेलं आहे आणि मी 2017पासून MPSC study करतो.
सर, हा तुमचा कितवा अटेम्प्ट होता PSIचा?
सर, हा माझा PSIचा तिसरा अटेम्प्ट आहे.
बर. आणि कितवी मेन्स आहे?
हा. तिसरी मेन्स आहे PSIची.
म्हणजे की तिन्ही परीक्षा म्हणजे पूर्व परीक्षा तुम्ही क्वालिफाय केल्या होत्या आणि मुख्य परीक्षा सुद्धा दिली होती.
हो. हा, म्हणजे 2017ची जी मुख्य परीक्षा दिली होती मी, ते सेकंड आन्सर कीनुसार माझे 4 मार्क कमी झाले आणि मी 1 मार्काने उडालो.
बर. बर.
तसंच 2020ला सुद्धा माझं तसंच झालेलं आहे.
बर.
तिथं पण मी 2 मार्कांनी उडालेलो आहे आणि 2021च्या मध्ये मी 40 मार्काची लीड घेतलेली आहे.
बर. बर. सर, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की आपण टप्प्यानं जाऊयात, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, ग्राउंड असेल आणि मुलाखत असेल, की कशा पद्धतीनं तुम्ही अभ्यास केला, तुमच्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी काय होती आणि विद्यार्थ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल, या पद्धतीनं आपण जाऊ जेणेकरून महाराष्ट्रभरातल्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. सर, पूर्व परीक्षेसाठी काय स्ट्रॅटेजी होती आणि कशा पद्धतीनं मार्क घेतले पाहिजेत?
सर, सर्वप्रथम तर मी पूर्वपरीक्षेचा अभ्यास करत असताना मला दिशा नव्हती.
बर.
नंतरून मला असं कळलं की आपल्या परीक्षेमध्ये जे 7 विषय आहेत त्या विषयामध्ये काहीतरी विषय, 1-2 विषय आपले वीक असतात, तर ते विषय आपण स्ट्रॉंग केले पाहिजे.
बर. बरोबर. बर.
तुम्हाला सांगायचं झालं तर मी इकॉनॉमिक्समध्ये वीक होतो, त्याचबरोबर बुद्धिमत्ता, गणितामध्ये वीक होतो.
बर.
तर मी इकॉनॉमिक्सचा क्लास केला होता.
बर.
ज्यांना शक्य त्यांनी क्लास करावा, ज्यांना शक्य नाही त्यांनी आपल्या ग्रुप स्टडी करून अभ्यास करावा.
बर.
तर मग आपल्याला एक तासामध्ये 100 क्वेश्चन सोडवावं लागतं, तर 15 क्वेश्चन बुद्धिमत्तेवर असतात, त्याच्यातले 7 ते 8 प्रश्न हे सोपे असतात. तर माझा असा फोकस होता की जे सोपे प्रश्न आहेत ते पहिले सोडवावे आणि अवघड प्रश्नाकडे नंतर जावे. आणि ते टाइम मॅनेजमेंट करून मी पूर्वपरीक्षेचा अभ्यास केला. मला असं वाटतं की विद्यार्थी मित्रांनो, मी असं सांगू इच्छितो की त्यांनी PYQ म्हणजे झालेले आयोगाचे क्वेश्चन पेपर आहेत त्याचे अनालिसिस करावे.
क्वेश्चन. बर.
रोज 2 तास जरी अनालिसिस केले तर त्यांना आयोगाचा पॅटर्न कळेल.
बरोबर.
आयोगाचा पॅटर्न कळला तर आपण सहजिकच आपण पूर्वपरीक्षा पास करू शकतो.
बर. पण मला त्याला जोडून प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही आता PYQचा उल्लेख केलेला आहे. आपल्या इन्फिनिटीमध्ये अनेक लोक जे PSI येतात, मी त्यांना हा प्रश्न विचारतोय की सगळ्यांचं म्हणणं आहे की PYQ केलं पाहिजे.
पण मी ॲक्च्युअल अभ्यासिकेमध्ये पाहतो, विद्यार्थी पाहतो, तर बरेचसे विद्यार्थी जे PYQ आहेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन, हे अनालिसिस म्हणून न पाहता अभ्यास म्हणून पाहतात.
क्वेश्चन.
कसं? कारण बाजारात PYQची पुस्तकं उपलब्ध आहेत आणि आयोगाचे प्रश्न आणि खाली स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं असतं त्या प्रश्नाच्या रिलेटेड, तर तोच अभ्यास म्हणून ते करतात. तर तुमचं काय मत आहे?
सर, माझं असं मत आहे की आपण जर PYQ पाहिले तर त्या PYQ आपल्याला कळतं की म्हणजे आयोगाचा कल कोणत्या दिशेला आहे.
बरोबर.
आपण तर नेहमी पुस्तक वाचत असतोच, नुसतं पुस्तक न वाचता आपण PYQ बघितले पाहिजे, कोणत्या टॉपिकवर त्या आयोगाचा जास्त भर आहे तो टॉपिक आपण पुस्तकातून पूर्ण कव्हर केला पाहिजे.
बरोबर. म्हणजे संदर्भ पुस्तकं फार महत्वाचे.
मग काय संदर्भ पुस्तक महत्वाची आहे आणि PYQ हे 2 ते 3 तास केले तरी ठीक आहे, ते समजून घेतले पाहिजे आणि आयोगाचा पॅटर्न कसा चाललाय, म्हणजे कोणत्या दिशेकडे चाललाय ते आपण कळून घेतलं पाहिजे सर.
ठीक आहे. सर, आता तुम्ही प्रत्येक वर्षाची प्रिलिम्स क्लिअर केलेली आहे, म्हणजे तुमच्या तिन्ही अटेम्प्टमध्ये तुम्ही प्रिलिम पास झालेले आहात, तुम्ही मेन्स दिलेली आहेत, काही 1-2 मार्कांनी 3-4 मार्कांनी जसं तुम्ही म्हणलात तुमची मेन्स राहिली. काही वर्षाचा आता आपण ट्रेंड जर पाहिला पूर्व परीक्षेचा, त्यामध्ये सामान्य विज्ञान या घटकावरचे प्रश्न विद्यार्थ्यांना फारच अवघड चाललेत आणि विद्यार्थी काय करतायत मग ते सामान्य विज्ञान हा घटकच करत नाहीत.
हो सर.
तर तुमचा काय सल्ला असेल त्या विद्यार्थ्यांना?
सर, मी म्हणजे आमच्या वेळेस जे होतं ते 15 मार्काला होतं, आता जरा वाढले असं मला वाटतंय.
हा, वाढलेले आहे. हा,
तर मला असं आम्ही जे क्वेश्चन आम्हाला जे टॉपिक सोपे वाटायचे आम्ही ते टॉपिक आम्ही करायचो आणि जे अवघड आहे त्याच्यावर आम्ही ग्रुप डिस्कस करायचो.
बर, बरोबर, बर,
म्हणजे सोपे समजा 15 प्रश्न आपल्याला परीक्षेला पडतात तर 15 मध्ये कमीत कमी 8 ते प्रश्न असे सोपे असतात की ते आपण सहज सोडू शकतो.
बरोबर, बरोबर,
तर सर्वप्रथम आपण ते 8 क्वेश्चनचे मार्क्स आपण घेतले पाहिजे.
घेतलं पाहिजे.
तर उरलेले 7 क्वेश्चन आहेत ते आपण थोडेसे अनालिस करून, आपण पेपर अनालिस करतो सर नाही का, की क्वेश्चनचं नाही का आपण अनालिसिस करतो, तर क्वेश्चनचं अनालिसिस करून जर आपण उत्तरेपर्यंत पोहोचू शकतो आणि नाही तर मग आपण क्लास पण करू शकतो जर आवड वाटत असेल तर.
हा, बरोबर. एक गोष्ट मित्रांनो तुमच्या लक्षात आली असेल की सरांनी बोलताना पहिली गोष्ट ही सांगितली, जे घटक तुम्हाला अवघड चाललेले आहेत ते पहिले तुम्ही स्ट्रॉंग करून घ्या. म्हणजे तो तुम्ही ऑप्शनलला कोणताही घटक टाकू शकत नाही, तो तुम्हाला करावाच लागेल, मग तो तुम्हाला किती अवघड असला जात असला तरी.
नाही सर. Okay sir.
आणि दुसरं, विज्ञानाच्या बाबतीत त्यांनी म्हणलं की तुम्हाला सरासरी मार्क तरी पडले पाहिजेत. 7 ते 8 प्रश्न असे आहेत की जे तुम्ही बेसिकवर, पाठ्यपुस्तकांवर तुम्ही ते घेऊ शकता. त्यामुळं सामान्य विज्ञान हा घटक ऑप्शनलला टाकून चालणार नाही. सर, मला प्रिलिमच्या दृष्टीनं अजून एक प्रश्न विचारायचा आहे, चालू घडामोडीचा अभ्यास कसा करावा?
सर, मी तर चालू घडामोडीचा अभ्यास लोकसत्ता पेपर मी डेली वाचायचो सर.
बरोबर,
त्याचबरोबर बाजारात जे पुस्तकं मिळत आहेत, वार्षिकी मिळते, ते वार्षिकीचा मी अभ्यास करायचो
बरं बरं, म्हणजे की दररोजचा दररोज पेपर, वार्षिकी, म्हणजे डायरेक्ट वार्षिकी घेऊन अभ्यास केला असं झालंय का तुमच्यावर?
आणि वार्षिकी. नाही सर, म्हणजे पहिलं आपण न्यूज तर पाहतोच आपण, त्याचबरोबर आपण पेपरही वाचतो, न्यूजपेपर.
पाहतोच. बरं,
त्या माध्यमातून आपला नॉर्मल करंट आपलं कळत राहतं.
कळत राहत आहे.
जे डीपमध्ये करंट आहे, असे जे आवड क्वेश्चन असतात ते आपण वार्षिकीमधून आपल्याला ते मिळू शकतात.
हां, मिळू शकतात. अगदी बरोबर सर.
त्यामुळेच तुमची प्रत्येक वेळेस प्री क्लिअर झालेली आहे. मुख्य परीक्षेचा अनुभव काय होता? आणि कारण की त्याच्या आधी तुम्ही 2 वेळा मुख्य परीक्षा दिलेली आहे.
दिलेली. हो सर.
ठीक आहे, ती 2 मार्काने गेली, 4 मार्काने गेली, पण अल्टिमेटली रिझल्ट हे सांगतो की तुम्हाला परत पुढच्या वर्षीची प्रिलियम द्यायची आहे.
हो सर.
काय चुका झाल्या त्या 2 अटेम्प्टमध्ये?
सर, मी 2017चं सांगू इच्छितो. मी त्यावेळेस नुकताच अभ्यास चालू केला होता आणि अभ्यास चालू केला होता आणि असंच मी पास झालो होते एक्झाम.
बर, पूर्व परीक्षा.
अभ्यास, हां, पूर्वपरीक्षा पास झालो, मेन्स दिली. मेन्समध्ये समजा मला दिशा नव्हती तरी मी दिली.
हा,
त्याच्यामध्ये मला इंग्लिशला एकच मार्क पडला होता.
अरे बापरे.
हां, म्हणजे एवढं म्हणजे इंग्लिश वीक होतं.
बर,
नंतर मग मी इंग्लिश स्ट्रॉंग करून घेतला, अभ्यास केला त्याच्यावर.
हा,
आणि नंतरून 2018 एकूण म्हणजे 2017ला मी मेन्सचा अभ्यास, ग्राउंडची तयारी करत होतो सर.
बर
त्यामुळे माझी 2018ची प्री फेल झालो मी.
बर,
नंतरून 19ची फेल झालो एक मार्काने, म्हणजे काटावरच फेल झालो.
हा,
2020-21ला कोरोना काळामुळे आपलं प्री पुढे गेली. मग आम्ही पूर्वपरीक्षेचा अभ्यास केला आणि ते 20 आणि 21 दोन्हीही पूर्वपरीक्षा पास झालो.
5 झाले.
आणि मुख्य परीक्षेचा आम्ही ग्रुप डिस्कशन करत होतो अभ्यास. तर आम्ही 4 मित्र होते, त्यांचं मी आवर्जून इथं नाव घेऊ इच्छितो.
बर, हा,
सूरज मराठे, अमोल खरात आणि निलेश बचुटे.
बर बर
हे 2020-21ला 2020-21ला पण होते आणि मी सुद्धा 2020-21ला होतो.
बर
त्या मुलांना आम्ही ग्रुप डिस्कशन करायचो तर त्यांना 40-40 50-50 मार्काची लीडने ते 2020ला PSI झालेत तिघ जण आणि ते आता नाशिकमध्ये ट्रेनिंगला आहेत आणि मीच मागं राहिलो होतो.
बर बर बर, हा,
तर मला ते म्हणले, अरे आकाश तुझं होऊन जाईल नाही का, 2021ला तुला चांगले मार्क आहे.
हा,
मग मी 2021च्या PSIला आता माझं सिलेक्शन झाले.
बर
तर मी विद्यार्थी मित्रांना हे सांगू इच्छितो की ग्रुप डिस्कशनवर भर द्यावा. ग्रुप डिस्कशन केव्हा, जेव्हा मेन्सला तुम्ही बसता त्यावेळेस तुम्ही त्या मेन्सच्या विषयांचा अभ्यास व्यवस्थित डीपमध्ये केला पाहिजे.
बर,
म्हणजे 4 लोकांचे 4 विचारांनी आपल्याला त्या प्रश्नाकडे बघण्याचा अँगल आपला तयार होतो सर.
तयार होतो. बर
त्यामुळे आपल्याला कोणतेही क्वेश्चन अवघड जात नाही सर. आम्ही जे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन होते मेन्सचे, कायद्याचे, आम्ही सर्व चौघाच्या मुलांनी आम्ही पाठ केले होते सर, अक्षरशः पाठ केले होते.
बर बर,
आणि आपल्या बाजारामध्ये जे मिळतात आपल्याला 100 मार्काचे क्वेश्चन सर, तर आम्ही 40 ते 50 क्वेश्चन पेपर आम्ही सोडवले होते.
क्वेश्चन, हा, जास्त सराव केलेला होता तुम्ही.
हां, जेवढा सराव करेन तेवढा आपल्याला क्वेश्चन सोपे जातील आणि एक तासाचा टाइम मॅनेजमेंट आपल्याला होऊ शकतो सर.
बरोबर ना, तुम्ही जितके जास्त पेपर सोडवाल तेवढं वेळेचं नियोजन त्या दृष्टीने होईलच.
हां, बरोबर. भरपूर मित्रांना की वेळ पुरत नाही सर. तर मला असं वाटतं की जेवढा तुम्ही सराव कराल तेवढं तुम्हाला ते वेळ पुरेल.
सर, तुम्ही आत्ता बोलताना ग्रुप डिस्कशनचा उल्लेख केला.
हो सर.
मॅक्झिमम किती लोकांचा ग्रुप असायला हवा? कारण की का मी हे का विचारतोय, अनेक लोक ग्रुप डिस्कशन करतात, ते डिस्कशनला सुरुवात करतात, ते 15-20 मिनिटं डिस्कशन होतं अभ्यासाचा, त्याच्यानंतर पुढचं डिस्कशन राजकारणावर, समाजकारणावर, तुझं काय चाललंय, माझं काय चाललंय, याच्यावरच डिस्कशन होतं.
सर, हो सर.
तर ह्या ग्रुप डिस्कशनच्या अनुषंगाने माझे 2 प्रश्न आहेत.
हो.
किती लोकांचा ग्रुप असायला हवा आणि तुम्ही जे ग्रुप डिस्कशन करताय त्याच्यामध्ये जे तुमचे मित्र आहेत त्यांची मॅच्युरिटी लेवल मॅटर करते का?
हो सर. हो. हो सर, त्यांची मॅच्युरिटी लेवल मॅटर करते सर.
हां
परत आम्ही जे ग्रुप डिस्कशन करायचो ते आम्ही कमीत कमी 3 ते 4 विद्यार्थी, म्हणजे 4च्या पुढे आम्ही नव्हतो सर.
हां, नव्हतं, बरोबर,
आणि सर्व 2-2 3-3 मेन्स दिलेले विद्यार्थी होते आणि 1-2 मार्कांनी अपयशी झालेले विद्यार्थी होते.
दिलेले होते. हा, मग बरोबर,
मग त्यांना कुठेतरी तळमळ होती अभ्यासाची. मग अशा तळमळ असणारे विद्यार्थीच आपण, अभ्यासू मित्रच आपण ग्रुप केला पाहिजे असं मी तुम्हाला सांगू इच्छितो सर.
जोडले पाहिजेत, बरोबर.
आणि आम्ही अभ्यास करत होतो अशा पद्धतीने सर.
कारण की मी नेहमी माझ्या वर्गात पण म्हणत असतो, ग्रुप स्टडी केला तर चांगली गोष्ट आहे, नाही केलं तर अजून चांगली गोष्ट आहे.
हो सर.
का?
हां, बरोबर सर तुमचं.
ह्या दोन गोष्टी, की 8-8 लोकांचा ग्रुप आणि मग त्यामध्ये मी जसं मगाशी उल्लेख केला तर ते मॅच्युरिटी लेवल नसणे. तुम्ही ते बोलताना उल्लेख केला की माझ्या ग्रुपमध्ये तेच विद्यार्थी होते ज्यांची मेन्स 1-2 मार्कांनी गेली होती आणि त्यांना ते कळत होतं.
हां, हो,
आणि सरांनी तो बोलताना चांगला मुद्दा सांगितला की ते चार वेगळे अँगल येतात.
बरोबर सर.
चार लोकांचा जर ग्रुप असेल तर त्याला वाटतं की हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, हा जे मला वाटत नाही ते माझ्या मित्राला वाटत असेल आणि तो मुद्दा जर मला कळत असेल तर ग्रुप स्टडी फायद्याची गोष्ट आहे, बरोबर.
हो सर.
यालाच जोडून सर अजून एक प्रश्न, नोट्स काढल्या होत्या का की काढायला पाहिजेत, म्हणजे काय मत काय तुमचं?
सर प्रत्येकाच्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी वेगळी आहे सर.
वेगळी असते.
तर मी असं केलं सर की ज्यावेळेस आपण बुक वाचायला घेऊ त्यावेळेस आपण बुक एकदम स्लो वाचतो सर. म्हणजे कमीत कमी एका बुकला 4 ते 5 दिवस स्लो वाचायचं.
बर बर
दुसऱ्या रिडिंगला मग आपल्याला जे हायलाईट वाटतं, उदाहरणार्थ सांगायचं झालं की एखादी तारीख, एखादी क्रांतिकारक असं समजा इतिहासामधला, तर क्रांतिकारकाला अंडरलाईन, एखादी कोणती घटना घडली त्याला अंडरलाईन, म्हणजे पुढच्या रिव्हिजनच्या वेळेस आपल्याला त्या डेट्स, त्या क्रांतिकारकांचे नावं असो किंवा एखादी घटना, मग तेवढंच आपल्याला फोकस होणार आणि त्या पद्धतीने आम्ही अभ्यास करायचो.
बरोबर.
आणि कुठलेही मी नोट्स वगैरे काय काढले नाही सर. नाही, माझी स्ट्रॅटेजी वेगळी आहे सर.
काढलेले नव्हतं, तुमची स्ट्रॅटेजी वेगळी होती. फर्स्ट पेपरमध्ये मराठीचं वेटेज फार आहे, जवळपास 50 प्रश्न.
हो सर.
मराठीला किती प्रश्न बरोबर होते तुमच्या आत्ताच्या निकालामध्ये?
सर मला सध्या ते काय आठवत नाहीये, पण मला टोटल 200 पैकी 112 मार्क आहेत मला.
बर,
हां
112 मार्क त्याच्यामध्ये होते. आणि मराठी विषयाचा अभ्यास कशातून केलता?
सर, मराठी विषयाचा अभ्यास मी सर बाळासाहेब शिंदेच्या पुस्तकातून केला होता.
बर
त्याचबरोबर पाटील सरांचे जे ओकॅब होतं त्या ओकॅबमधून आम्ही ग्रामर केलेलं आहे.
बर, केलेले आहे.
हां सर.
बर, ज्या विद्यार्थ्यांचं मराठी कच्चं आहे त्यांनी काय केलं पाहिजे?
हो सर. सर माझ्या मित्रांनी तर क्लास वगैरे केला होता मराठीचा, त्यांचा मराठी खूपच वीक होता.
बर बर बर,
मला असं वाटतं की शक्य असेल तर क्लास करावा.
जर तुमचं त्या वीक असेल तर.
हा, वीक असेल तर आपलं आपल्याला कळतच.
हां,
आपण मेन्स दिली ना, आता मी फर्स्ट टाइम मेन्स दिली होती तर मला 33 मार्क पडले होते इंग्लिशला, मग आपल्या सॉरी मराठीला, आणि इंग्लिशला 1 मार्क, ते मायनस करून.
बर, हां, मराठीला. बर, मी त्या प्रश्नावर येणार आहे परत.
हां हो सर.
हां,
त्याच्यामुळं आपण आपलं कळलं पाहिजे की आपण कुठं वीक आहे आणि कुठं स्ट्रॉंग आहे, त्या पद्धतीने आपण अभ्यास केला पाहिजे सर.
बर, तुम्ही म्हणलात की फर्स्ट अटेम्प्ट मेन्सचा होता त्यावेळेस इंग्रजीमध्ये तुम्हाला फक्त 30 पैकी एकच प्रश्न बरोबर होता, बरोबर, मायनस करून एकच, म्हणजे अल्टिमेटली एकच होता.
हो हो सर, म्हणजे मायनस करून. हां, एकच मार्क.
कसे वाढवले इंग्रजीचे मार्क?
सर, इंग्रजीचं मी सर तुम्हाला सांगू इच्छितो की मी इंग्लिशचा क्लास लावला होता सर, कारण पर्यायच नव्हता आणि मित्र पण काय एवढे सांगत नव्हते आणि त्यांची स्ट्रॅटेजी प्रत्येकाची वेगवेगळी असते अभ्यासाची.
बर, हो ना, वेगवेगळे. हां, बर बर, ठीक आहे, त्याचा फायदा झाला तुम्हाला.
तर मी क्लास केला होता सर, कड सरांचा क्लास केला. त्याचा फायदा झाला मला सर.
ओके, ठीक आहे. जो दुसरा पेपर आहे आपला लॉचा, त्याची काय स्ट्रॅटेजी होती तुमची?
हो. मी लॉची म्हणजे 2017ला एक्झाम दिली होती ना सर, त्यावेळेस सुद्धा मला लॉ जरा जड जायचं, म्हणजे अवघड जायचा विषय.
बर बर बर
तर आम्ही 4-5 मित्र मिळून आम्ही क्लास केला होता. पुण्यामध्ये आलो होतो आम्ही 2-3 महिन्यासाठी आणि आम्ही क्लास केला होता.
बर बर.
आणि मग क्लासच्या माध्यमातून आम्हाला ते अभ्यास केला आम्ही.
मग तुम्ही अभ्यास पुणे शहरात केलात का पिंपरी चिंचवडमध्येच राहून केला?
पिंपरी चिंचवडमध्येच अभ्यास केला.
बर
नालंदा स्पर्धा परीक्षा केंद्र म्हणून आहे शाहूनगरला, तिथं आम्ही अभ्यास केलाय.
बर बर, हां,
आणि लॉचा क्लास करायला आम्ही पुण्यामध्ये 2 ते 3 महिन्यासाठी आलो होतो सर.
आलो होतो. बर, मला सांगा ग्राउंडची तयारी कुठे केली आणि किती मार्क होते तुम्हाला?
सर, मी ग्राउंडची तयारी आहे ना, मदनलाल धिंगरा निगडीमध्ये ग्राउंड आहे सर, तिथं आम्ही प्रितेश सरांच्या मार्गदर्शनाखाली ग्राउंड केले.
हां, बर बर
आम्ही 4 PSI मध्ये तिथं अभ्यास ग्राउंड करत होतो.
बर,
2020ला तिघं मित्र आमचे झाले, आम्ही 21ला.
झाले. 21ला तुमचा नंबर आला.
हां हां हो सर, 21ची कमीत कमी.
21ची जाहिरात आहे बरोबर ना? म्हणजे 21ची जाहिरात आणि 2024चा रिझल्ट आहे.
हां हो सर.
मुलाखतीला पॅनल कोणाचं होतं तुमचं
सर, मला मुलाखतीला डॉक्टर दिलीप पांढरपट्टे सरांचं पॅनल होतं सर.
आणि किती मार्क दिले सरांनी तुम्हाला?
त्यांनी मला 25 मार्क दिले.
बरं, चांगले मार्क दिलेले होते, कारण की तुमच्या जी बॅच आहे त्याच्यामध्ये बहुतेक सर्वच लोकांना मार्क तुलनेनं कमीच राहिलेले होते.
हो सर.
28 मार्काचा हायेस्ट होता.
हो सर.
कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले होते सरांनी?
सर, मला सर बेसिक प्रश्न विचारले, कुठून आलात विचारले मला.
हां, बर,
त्याचबरोबर तुमचं शिक्षण 10वी 12वी ग्रॅज्युएशन कुठं झाले, परत ग्रॅज्युएशन कोणत्या विषयात झाले ते विचारले.
हां, बर,
मला अपेक्षित होतं सर की ग्रॅज्युएशनवर प्रश्न विचारतील, जॉग्राफीवर, पण विचारले नाही.
विचार, बर, हां
नंतर मग मला हॉबी विचारली.
हां,
IPS sir होते, त्यांनी मला हॉबी विचारली.
बर बर
माझी हॉबी होती चित्रकला, त्यावर मला 2-3 प्रश्न विचारले.
बर
प्रायमरी कलर काय विचारले मला, त्यांना उत्तरं दिले वगैरे.
बर,
त्याचबरोबर तर खूप वातावरण हसत खेळत वातावरण होतं.
हां हां
आणि जाताना मला सर म्हणले ऑल the best तुझा म्हणले मला.
हां,
त्याचबरोबर IPS sir म्हणले तुमची पर्सनॅलिटी छान आहे, तुमची हाईट किती आहे सर?
बर
मी म्हणलं सर माझे 178.6 समथिंग आहे म्हणलं सर.
बर बर बर
ते ऑल the best, येऊ शकता तुम्ही, एवढं बोलले सर मला.
बर. सर मला एक सांगा, तुम्ही 2017 पासून तयारी करताय, तुमचा निकाल आलेला आहे एप्रिल 2024ला, बरोबर?
हो सर. हां
इतके वर्ष अभ्यास करत असताना मनात कधी असं डिप्रेशन आलेलं आहे का? आणि जर आलं तर मग त्यावेळेस तुम्ही स्वतःला कसं सावरत होता?
हो सर, अभ्यास करत असताना डिप्रेशन तर येते.
हम्म
आपण एक्झाम देत असतो, मेन्स काही मार्काने हुकत असते, त्यावेळेस आपल्याला खूप डिप्रेशन येतं.
हम्म बर,
पण आपले आई वडील आपल्याला नेहमी सांगत असतात की बाळा आज आता झालं नाही, पुढच्या वेळेस होशील, तुझा तुला विश्वास आहे का?
हम्म हां
म्हणायचं हो हो, आईला म्हणायचं, वडिलांना म्हणायचं हो मला विश्वास आहे माझ्यावर, मी करू शकतो.
हां हां, बर
तर मला आर्थिक आणि मानसिक मला माझ्या आई वडिलांनी खूप सपोर्ट केला आहे.
बर
मला आत्तासुद्धा माझ्या आई वडील काम करू देत नाहीत.
बर
माझ्या आई वडील दोघंही काम करतायत.
बर.
मी म्हणलं मी जाऊ का दुकानावर, थांबू का? तर मला म्हणतात नको नको, थांबू नको, तू आता PSI झालाय, चांगलं वाटत नाही, नाही का.
हां. बर. हां हां हां.
म्हणजे अशा पद्धतीने मला माझ्या आईवडिलांनी खूप सपोर्ट केला. त्याचबरोबर अभ्यासू मित्र, त्याचबरोबर सर्व मित्र, सर्व प्रकारचे मित्र मला चांगल्या प्रकारे मला त्यांनी हे केले, सपोर्ट केलंय की बाबा तू आता नाही होशील, पुढच्या वेळेस होशील.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे अशा प्रकारे मला त्यांनी पाठबळ दिले पोरांनी.
कारण की होतं काय की तुम्ही अभ्यास करत असता, तुम्ही मेहनती असता, पण 1-2 मार्काने तुमचा निकाल जात असतो आणि बऱ्याच वेळा मानसिक दडपण येत असतं, नैराश्याच्या गर्तेत आपण अडकत असतो. त्यावेळेस सरांनी जसं सांगितलं की त्यांच्या घरच्यांचा आणि त्यांच्या मित्रांचा त्यांना फार सपोर्ट होता, ज्याच्यामुळं ते अभ्यास करत असताना म्हणजे जरी नैराश्य आलं तरी त्यातून ते पुन्हा उभे राहत होते.
हो सर.
किती तास सर अभ्यास करायचा तुम्ही?
सर आम्ही सकाळी माझ्या आई मला डबा करून द्यायची सकाळी 7 वाजता.
हम्म. बर.
आम्ही 8ला इथून निघायचो, अर्धा तास लागायचा लायब्ररीला जायला.
बर.
मग 8, 8:30, 9 पर्यंत आम्ही पोहोचलो सर की आम्ही मग अभ्यास चालू केला की 10, 10:30ला आम्ही नाश्त्याला जायचो.
हां. बर.
नाश्ता वगैरे आपला चहा वगैरे पिला की परत अभ्यासाला बसायचो.
बर.
1-1:30 वाजता आम्ही जेवण करायचो. जेवण झालं की पुन्हा अभ्यासाला बसायचो. थोडीशी आपण डुलकी आली तर आपण अर्धा एक तास तर झोपायचं सर.
झोपायचं.
हां, मग झोपून झालं की परत उठायचं, परत अभ्यास करायचा.
हां. बर.
आणि संध्याकाळी मग आम्ही लायब्ररी 10 वाजता बंद व्हायची, मग आम्ही 10 वाजता घरी यायचो सर.
हम्म. म्हणजे अंदाजे सरासरी किती अभ्यास होत असेल दिवसात?
अंदाजे सर कमीत कमी सर्व वेळ जर आपण ते मायनस केला तर मला वाटतं 9 घंटे सर मिनिमम अभ्यास व्हायचा सर.
हम्म. 9 ते 10 तास. हा, बरोबर आहे. ज्या दिवशी तुमचा सर निकाल लागला त्या दिवशी आई वडिलांची काय प्रतिक्रिया होती ज्यावेळेस त्यांना कळलं की आपलं पोरग PSI झालंय?
हो. सर त्या दिवशी असं वातावरण होतं की माझ्या वडिलाचं पोटाचं ऑपरेशन होतं.
बर.
ऑपरेशन झालं, त्यांना बाहेर काढलं होतं दवाखान्यात, हॉस्पिटलमधून.
बर.
तेव्हाच माझा निकाल लागला होता.
बर.
म्हणजे एक प्रकारे दुःख पण होतं आणि एक प्रकारे खुशी होती.
हां.
ते मला ते सेलिब्रेशन करता आलं नाही सर.
बर बर.
पण ते आईला मी सांगितलं तर आईच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, पण मला अश्रू काही येत नव्हते सर.
बर बर. हां हां हां.
अशी परिस्थिती निर्माण झाली होती.
बर बर. सर तुम्ही महाराष्ट्रभरातल्या विद्यार्थ्यांना काय सल्ला द्याल की मुख्य परीक्षेसाठी काय केलं पाहिजे?
हां सर, मुख्य परीक्षेसाठी सर आपण मी मगाशी तुम्हाला ग्रुप डिस्कशनचं सांगितलं सर.
हा, सांगितलेलं आहे.
तर मी माझं सांगतो पहिल्यांदा सर.
हो.
ज्यावेळेस पूर्वपरीक्षेचा, ज्यावेळेस आम्हाला चांगले मार्क्स पडले पूर्वपरीक्षेला, तेव्हापासून आम्ही जेवण 1-1:30च्या नंतरून आम्ही 3 ते 4 घंटे आम्ही इंग्लिश आणि मराठीचे ओकेप करायचो.
बर. बर.
ओकेप, त्यामुळे आमचं ओकेप खूप स्ट्रॉंग झालं होतं. आम्ही कमीत कमी 10 ते 12 वेळा ते आमची रिडिंग झाली होती ओकेपची.
बर.
तर ज्यावेळेस महिनाभर आधी मेन्सचा एक एक्झाम, मेन्सचा जो पेपर येतो ना सर, त्यावेळेस आम्ही काय करायचो, दिवसभर आम्ही जो मुख्य विषय असतो, उदाहरणार्थ कायदा, तर आम्ही दिवसभर कायद्यावर डिस्कस करायचो.
हम्म. हम्म. बर.
कायद्यावर डिस्कस करायचो, PYQ question सोडवायचो, एक तास वेळ लावून आम्ही क्वेश्चन सोडवायचो आणि त्याच्यावर आम्ही डिस्कस करायचो कशा प्रकारे ते प्रश्न आले, कसे उत्तर आपण काढले पाहिजे. म्हणजे आम्ही अक्षरशः आम्ही कायदे आम्ही कलमान तोंडपाठ केले होते सर, आम्ही तोंडपाठ केले होते.
हम्म. कलमानुसार पाठ केलेले होते. हां.
त्यामुळे आम्हाला कायद्यामध्ये भरपूर मार्क आहेत असे, म्हणजे आमच्या मित्र काही मित्रांना 85 मार्क आहे, काहींना 78 आहे, म्हणजे अशा पद्धतीने आम्हाला ते मार्क्स मिळाले.
बर. बर.
तर मला असं वाटतं की ग्रुप डिस्कशन करावं, अभ्यासू चार ते पाच मित्र अभ्यासू विद्यार्थी गोळा करून आपले अभ्यास केला पाहिजे असं मला वाटतं सर.
अभ्यास केला पाहिजे. बर. सर, मुलाखतीच्या अनुषंगानं मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. PSI ला मुलाखत आहे, राज्यसेवेला मुलाखत आहे किंवा UPSC ला मुलाखत आहे. बऱ्याच लोकांना मुलाखतीबद्दल खूप भीती असते, तर त्या भीतीतून कसं बाहेर आलं पाहिजे?
हो सर. हो सर, तर मी मुलाखतीचा सर कसा अभ्यास केला ते तुम्हाला सांगू इच्छितो.
हां,
तर मी बाजारामधले समजा एक बुक अवेलेबल होते, त्या बुकच्या माध्यमातून आपल्याला एक दिशा कळते की बाबा कोणत्या पद्धतीने आपला प्रश्न विचारू शकतात.
विचारू शकतात. बर.
त्याचबरोबर आपली इन्फिनिटी झाली, असे अनेक अकॅडमी आहेत की ते आपले मॉक घेतात आणि आपल्या मॉकमध्ये काय चुकलंय आणि कोणत्या प्रकारे आपल्याला प्रश्न विचारू शकतात, हे एक प्रकारचं मार्गदर्शन आपल्याला अकॅडमी करत असतात.
हां. बर. शकतात. बर.
तर मला तर असं वाटतं की सर नाही का, आपलं बेसिक जे आहे म्हणजे आपलं ज्या ठिकाणी आपला जन्म झाला, ज्या ठिकाणी आपण शिकलो त्याविषयी आपल्याला प्रश्न विचारतात, फॅमिलीविषयी प्रश्न विचारतात.
बर. बर.
आपण समजा आपलं एखादा डिपार्टमेंट, समजा माझं जॉग्राफी डिपार्टमेंटमध्ये माझं हे झालेलं आहे पदवी, तर त्या डिपार्टमेंटच्या रिलेटेड क्वेश्चन विचारतात सर.
बर.
एवढे म्हणजे क्वेश्चन एवढे काय हार्ड नसतात सर, ते नॉर्मल क्वेश्चन असतात.
बर.
तर मला असं वाटतं की याची काय घाबरण्याची काय असं गरज नाही आहे. आपली बेसिक माहिती आपली असली पाहिजे आणि आपण ज्या जिल्ह्यामध्ये राहतो त्या जिल्ह्याची भौगोलिक, राजकीय, सामाजिक ह्या प्रकारची माहिती आपल्याला असली पाहिजे.
त्या जिल्ह्याची असली पाहिजे. बर. मला सांगा सर, अभ्यास करत असताना कोणत्या गोष्टी तुम्हाला जास्त चॅलेंजिंग वाटल्या, की तुम्हाला वाटलं की कधी कधी असं वाटलं की अरे थांबावं अभ्यास, कुठेतरी आपण काम करावं, असं कधी जाणवलंय का की त्या चॅलेंजमुळं?
नाही सर, मला असं काय एवढंच वाटलं नाही चॅलेंजिंग, पण काही काही विषय हार्ड जात होते तर मी ते सोपे कसे होतील हां त्यासाठी मी सिनियर म्हणजे नाही का आपण ज्या मुलांना जास्त अनुभव आहे त्या मुलांकडून मी जास्त त्यांच्याकडून टिप्स घ्यायचा प्रयत्न करायचो.
हां, त्याचा अभ्यास सोपे कसे होतील ह्या दृष्टी अनुभव आहे. बर.
मग त्यामुळे ते मला काही अवघड गेले नाही.
हां.
आणि मुख्य परीक्षेला चॅलेंजिंग विषय म्हणजे सांगायचं तर इंग्लिश होता, तर तोही मी त्याच्यावर काम केलं सर.
हां, तो तुम्ही काम केलेलंच होतं. बर.
आणि राहिला प्रश्न तो मैदानी चाचणीचा, तर मैदानी चाचणीला म्हणजे आपण 3 ते 4 वर्ष अभ्यास करतो तर आपलं वजन वाढतं सर नाही का.
हो हो हो.
तर मला पोरं म्हणायचे अरे मैदानी चाचणी खूप अवघड असते.
बर.
पण ज्यावेळेस मी ग्राउंडवर उतरलो तर पोरं म्हणायचे अरे कसा पळतोयस तू वेगाने, म्हणजे नाही का.
बर.
तर माझं 105 किलो वजन होतं सर, तर मी आपलं मेहनतीच्या जोरावर मी 85 किलोपर्यंत केले आणि 85 किलो वजनावर मी ग्राउंड दिले सर.
हां, काय सांगता? 85. बर.
ॲक्च्युली माझं ग्राउंड 90 मार्काचं होतं, पण ते थोड्या चुकामुळं मार्क कमी झाले माझे, कमी झाले.
जवळपास. हां, मार्क कमी झाले, जवळपास 20 किलो वजन तुम्ही कमी केलं.
हां, कमी गेले.
मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही समजून घेतली असेल की सर जे मगापासून सांगतायत, ज्या गोष्टी मला अवघड जात होत्या, ज्या गोष्टींचं माझ्यासमोर मोठं आव्हान होतं, त्याच गोष्टींवर त्यांनी पहिलं काम केलेले. जसं त्यांनी विषय अर्थव्यवस्थेबद्दल त्यांनी सांगितलं, अर्थव्यवस्था हा विषय त्यांना अवघड जात होता, त्यांनी तो त्यांच्यासाठी सोपा बनवला. ज्या विषयामध्ये इंग्रजीमध्ये त्यांना फक्त एक प्रश्न बरोबर आलेला होता, तो विषय सुद्धा त्यांनी चांगला बनवला. 105 किलो वजन असताना सुद्धा सरांनी ते आव्हान स्वीकारून 20 किलो जवळपास वजन कमी केलं आणि ग्राउंड क्वालिफाय केलेले आहे. त्यामुळं तुमच्या समोर कोणतेही चॅलेंजेस असू देत, ते शारीरिक असू देत, मानसिक असू देत, आर्थिक असू देत, यावर विजय मिळवता येऊ शकतो मेहनतीच्या बळावर आणि कष्टाच्या बळावर. याचं उत्तम उदाहरण सर तुमच्या समोर आहेत. अशाच विद्यार्थ्यांना, अशाच विद्यार्थिनींना आपण तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. इन्फिनिटीचा तो मूळ उद्देशच आहे. विद्यार्थ्यांना अभ्यास सोपा झाला पाहिजे, विद्यार्थ्यांना अडचणी कळल्या पाहिजेत आणि त्यांच्यासमोर आदर्श उभे राहिले पाहिजेत. अशा दृष्टीने इन्फिनिटी काम करता. सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल इन्फिनिटीच्या वतीनं तुमचे हार्दिक आभार.
धन्यवाद सर, मी तुमचं मनापासून आभार मानतो आणि इन्फिनिटी अकॅडमीचं पण मनापासून आभार मानतो. नमस्कार सर.
धन्यवाद.